श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्या उद्या एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार. उद्या नवरात्रीची दहावी माळ आहे. परंतु देवी आईच्या नवव्या रूपाचं पूजन हे करायचं आहे. सिद्धिदात्री देवी आई ह्या दुर्गा देवीच्या नऊ रूपांपैकी नववे आणि अंतिम स्वरूप आहे, ज्यांना सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानलं जातं. नवरात्राच्या नवव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते, परंतु यंदा तृतीया तिथीमुळे त्यांची दहाव्या दिवशी पूजा केली जाणार आहे. देवी आई ह्या कमळावरती विराजमान असून भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करून त्यांना शक्ती, कीर्ती आणि समृद्धी प्रदान करतात. दुर्गा देवी आईचे हे नववे आणि शेवटचे स्वरूप, ज्याला सर्व सिद्धी देणारी देवी म्हणून ओळखलं जातं. माता ह्या कमळावरती विराजमान असतात. या देवी आईची पूजा केल्याने भक्तांना सुख, समृद्धी आणि त्यांच्या घरातील वातावरण देखील प्रसन्न राहते. नवदुर्गांपैकी हे शेवटचं स्वरूप असल्यामुळे नवरात्राची सांगता ही या देवीच्या उपासनेनेच केली जाते. सिद्धिदात्री देवी आई या कमळावरती विराजमान असून त्यांच्या चार हातांमध्ये कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र आहे. हे स्वरूप हे सरस्वती देवीचे हे प्रतीक आहे. या ही देवी ही सर्व आठ सिद्धींची अधिष्ठात्री आहेत. अणिमा, महिमा, प्राप्ती, प्राकाम्य, गरिमा, लघिमा, ईशित्व आणि वशित्व. पुराणानुसार भगवान शिवशंकरांनी सिद्धिदात्री देवी आईच्या कृपेनेच या सिद्धी प्राप्त केल्या आणि त्यामुळे ते अर्धनारीश्वर म्हणून ओळखले गेले. तर देवी आईची पूजा ही कशी करायची आहे? सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. देवी आईच्या मूर्तीला गंगाजलाने स्नान घालून पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करायचे. मातेला पांढरे फूल अर्पण करून हळद कुंकू वाहायचं आहे. देवी आईला मिठाई, सुकामेवा किंवा पुरी, खीर किंवा हलवा यांसारखे पदार्थ नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहेत. या दिवशी देवी आईला विशेषतः लोण्याचा नैवेद्य अर्पण करायचा. फुलांसोबतच देवी आईला लिंबाची माळ अर्पण करायची आहे, त्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्यानंतर नवरसयुक्त अन्न, नऊ प्रकारची फुले आणि नऊ प्रकारची फळे अर्पण केल्यास देवी आई ही प्रसन्न होतात. उद्या नवमीच्या दिवशी कन्यापूजन करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे आणि कन्यापूजन सोबतच हवन देखील करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. देवी आईची मनापासून पूजा केल्यास भक्तांना सुख, समृद्धी आणि घरामधील वातावरण देखील प्रसन्न राहते. उद्या नवमीला देवी आईला नऊ प्रकारची फुलं अर्पण करून त्यांची आराधना देखील करायची आहे. पूजा करताना किंवा पूजा झाल्यानंतर तुम्हाला उद्या जमेल तेवढ्या वेळा एकशे आठ वेळा किंवा त्याच्यापेक्षाही जास्त वेळा तुम्ही देवी आईचा हा मंत्र करायचा आहे. या सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा, कमीत कमी एकशे आठ वेळा तरी जप करायचा आहे किंवा जमेल तेवढ्या वेळा देखील केला तरी देखील चालेल. पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला देवी आईला मिठाई किंवा सुकामेवा किंवा फळं नैवेद्याच्या स्वरूपामध्ये अर्पण करायची आहेत किंवा हरभरा, पुरी, खीर, नारळ आणि हलवा हा देखील देवी आईचा आवडता नैवेद्य आहे. त्यामुळे उद्या तुम्ही आवर्जून पुरी, खीर, नारळ किंवा हलवा यातलं एकही अर्पण केलं तरी देखील देवी आशीर्वाद ही नक्की देईल. आणि देवी आईला पांढऱ्या रंगाची फुलंही अर्पण करायची आहेत, कारण देवी आईचा आवडता रंग हा पांढरा आहे. त्यामुळे उद्या तुम्ही आवर्जून पांढऱ्या रंगाची फुलं किंवा हार हा देवी आईला अर्पण करायचा आहे. आणि उद्या देवी आईची आरती देखील करायची आहे आणि जमेल तेवढ्या वेळी देवी सिद्धिदात्री आईचे जास्तीत जास्त ध्यान करायचे आहे. देवी सिद्धिदात्री आई ही सर्व सिद्धी भक्तांना आणि साधकांना प्रदान करण्यास सक्षम आहे. देवी पुराणानुसार भगवान शिवशंकरांनी आपल्या कृपेनेच ही सिद्धी प्राप्त केली होती. त्यांच्या कृपेनेच भगवान शिवाचे अर्धे शरीर देवीचे झाले, त्यामुळे ते अर्धनारीश्वर नावाने लोकांमध्ये प्रसिद्ध झाले. सिद्धिदात्री आई देवीची उपासना केल्यास देवी भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.